आरक्षणाच्या जीवावर आमदार खासदार झालेल्यांनी समाजाची प्रतारणा केली, DPIचा आरोप. आरक्षणाच्या जीवावर महाराष्ट्रातील अनेक नेत्यांनी आमदारकी, खासदारकी, मंत्रिपदे पदरात पाडून घेतली, पण स्वतःच्या समाजाशी मात्र फसवणूक केली. सर्वच पक्षांचे सरकार अनुसूचित जातीच्या न्याय हक्कांबाबत उदासीन आहे. त्यामुळे गेली 10 वर्ष झाली सामाजिक न्याय विभागाचा अर्थसंकल्पात तरतूद केली गेलेली 19,000 कोटींचा निधी सामाजिक न्याय विभागाने अखर्चित ठेवला आहे, असा आरोप जन आक्रोश मोर्चात DPIच्या कार्यकर्त्यांनी केला. इस्लामपूर येथे आयोजित केलेल्या जन आक्रोश मोर्चानंतर झालेल्या सभेवेळी ते बोलत होते. प्रारंभी शहरातील प्रमुख कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून मोर्चास सुरुवात केली. यावेळी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक सुकुमार कांबळे, शंकर भाऊ तडाखे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष उमेश शेवाळे, नंदकुमार नांगरे, उत्तम चांदणे, मिलिंद आवळे, सूर्यकांत शिंदे, दयानंद शिवजातक, रणजित वाकुर्डेकर, संतोष तडाखे, शंकर साठे यांनी मनोगते व्यक्त केली.
साठी जो असणारा निधी आहे, कायद्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये महाराष्ट्रामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये अनुसूचित जाती उपयोजनासाठी निधीची प्रोव्हिजन केली जाते. कायद्यामध्ये तरतूद असताना सुद्धा तो निधी राज्यातल्या सामाजिक न्याय विभागानं इथल्या लोकांच्या योजनांच्यावरती खर्च न करता तो जाणीवपूर्वक अखर्चित ठेवलेला आहे. तो निधी तात्काळ खर्च करण्यात यावा व महाराष्ट्र व कर्नाटकच्या धरती, आंध्र प्रदेशच्या धर्तीवरती महाराष्ट्र अधिनियमन कायदा स्थापन करण्यात यावा व महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाचं स्वतंत्र कार्यालय स्थापन करण्यात यावं आणि महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीच्या उपयोजनामधून जे महाराष्ट्रामधील सूतगिरणी असतील, औद्योगिक सहकारी संस्था असतील, ह्याच्यामध्ये जो झालेला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे, जातीचे दाखले आमचे, पैसे आमचे आणि राजकारण त्या संस्थांच्यावरती करणारी जी विशिष्ट पक्षाची लोक आहेत त्याची ED व CBI मार्फत चौकशी करण्यात यावी, अशा विविध मागण्यासाठी इथं इस्लामपूर प्रांत कार्यालयावरती आपण मोर्चाचं नियोजन केलेलं होतं. अशा मागण्यांची आमची तात्काळ शासनानं, राज्य शासनानं दखल घ्यावी व आमच्या मागण्यांची पूर्तता करावी, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आम्हाला मोर्चाची दिशा बदलावी लागेल व आंदोलन अजून तीव्र करावे लागेल. येणाऱ्या काळामध्ये जर आमच्या मोर्चांची मागण्यांची दखल घेतली नाही तर हा मोर्चा संदर्भामध्ये आम्हाला महाराष्ट्रामध्ये सबंध महाराष्ट्रामध्ये जनजागृती करून मोर्चा हा महाराष्ट्र शासनाच्या मंत्रालयावरती काढावा लागेल आणि इथल्या झोपलेल्या राज्यव्यवस्थेला जागं करावं लागेल. एवढीच मी या ठिकाणी राज्य शासनाला गंभीर इशारा देतो.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.